हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना मी असं काहीतरी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जे की मी पहिल्यांदाच करतीये. मी आधी कधीही ते ट्राय केलेलं नाहीये. तर मी आज बनवतीये उकडीचे मोदक. <laughs> म्हणजे मला ना ते विचार करूनच भीती वाटायला लागली आहे की उकडीचे मोदक मला जमतील की नाही जमणार. म्हणजे हा विचार मला ना असा सतत डोक्यात येतोय. गेले भरपूर दिवसापासून मी असा विचार करून ठेवला होता की गणपती बाप्पा आले की मग मस्त असे उकडीचे मोदक बनवेल आणि ते छान होतील, त्याची टेस्ट कशी असेल. म्हणजे मी ना दहावीत होते तेव्हा मी एकदा खाल्लेला आणि तो पण एकच मोदक खाल्लेला. मला त्याचा अजिबात टेस्ट आठवत नाहीये, कारण आमच्याकडे तळणीचेच मोदक असतात शक्यतो, उकडीचे मोदक कुणी बनवत नाही. आणि म्हणजे जे कोणी बनवत असेल त्यांचं माहिती नाही, पण आमच्या इकडे तरी नाही बनवल्या जात. मग मी दहावीला होते तेव्हा शाळेमध्ये ना आमच्या टीचर होत्या, त्यांनी उकडीचे मोदक घेऊन आल्या होत्या, गणपती बाप्पा बसलेले त्यावेळेस. तर मग प्रसादामध्ये सगळ्यांना एक एक मोदक असं त्यांनी वाटलेला, तर मग मी तो खाल्ला होता. तेव्हा त्याची टेस्ट मला म्हणजे तेव्हा जशी लागली तशी लागली, ती काही टेस्ट मला आठवत नाही. पण एवढंच आठवतं की मी एकदाच टेस्ट केलेला उकडीचा मोदक, अजूनही त्यानंतर मी खाल्लेला नाहीये. त्याची टेस्ट कशी लागते तेही माहिती नाहीये. त्यामुळे भरपूर दिवसापासून ना वाट बघत होते की केव्हा गणपती बाप्पा येतील आणि केव्हा मी ते मोदक बनवून बघेल. कारण चतुर्थीला वगैरे बनवायचं म्हटलं तर ते लक्षातच राहत नव्हतं. मग तळणीचे वगैरे मोदक ते तर नेहमीच होतात, ते काय एवढं विशेष नाही वाटत आता करायला किंवा खाण्यासाठी सुद्धा. तर म्हटलं आता उकडीचे मोदक बनवून बघेल, त्याचा प्रसाद सुद्धा होईल गणपती बाप्पांना आणि आम्हाला खायला पण मिळतील <laughs> कशा आहे. तर लास्ट टाइम डीमार्टला गेली होती, तर मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही माझे मागचे ब्लॉग बघितले असतील तर, किंवा मग कुठल्या तरी, हां मी इडली बनवलेली ज्या दिवशी, त्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की डीमार्टमधनं मी दोन नारळ घेऊन आलेले. हे अशा प्रकारचे खूप मोठे मोठे नारळ आहे हे, आणि यामध्ये ना पाणीसुद्धा भरपूर निघतंय. तर एक नारळ जे आहे ते इडली बनवली त्या दिवशी फोडलेलं, त्याची चटणी बनवण्यासाठी. आणि आता हे एक नारळ ठेवलं होतं मी, कारण उकडीचे मोदक बनवायचे हा विचार माझ्या डोक्यात होता. तेव्हापासून ना हे नारळ तसंच ठेवलं होतं. त्या दिवशी तळणीचे मोदक केलेले, तर सुक्या खोबऱ्याचे केले होते. तर मग आता हे नारळ फोडते आणि तिथून पुढं मोदकाला सुरुवात करते. इकडे मी ही पिठी सुद्धा आणून ठेवलेली. मला काही घरी ते म्हणजे होतं ना की तांदूळ भिजवून मग पीठ वगैरे दळून आणायचं वगैरे. तर माझ्या ननंदबाई बोलल्या की तसं करू नको, ते जाड पीठ येतं तर मग त्याचे मोदक तुला जमणार नाही म्हणे. त्यांना येतात ते मोदक, त्यामुळे मग मी त्यांना विचारलं तर त्या मला म्हणे विकतच घेऊन ये. तर मी ना विकत आणणार होते, जे पॅकेट असतं रेडीमेड ते आणणार होते, पण ते काय पॅकेट नाही मिळालं. सो हे अशा प्रकारचं 1 किलो पीठ मी घेऊन आले. आता बघू यामध्ये किती मोदक होतील, त्याचा मला अंदाजा पण नाहीये आणि काहीच नाही. आता सगळं काही यूट्यूबला बघूनच मी करणार आहे.
बघूयात माझा आजचा बेत फसतो या व्यवस्थित मोदक होतात. आता सगळं बाप्पांच्या हातात आहे आणि माझ्या पण थोडंसं हातात आहे. तर चला मग मी स्टार्ट करते. सगळ्यात पहिले ना हे नारळ फोडून घेते. विजयकडनं फोडून घेतलं असतं, बट आता विजय काही घरी नाहीये. सो बघते याला एक तर कपडे धुण्याच्या दगडावरतीच फोडायला लागणार, कारण हे फरशीवर वगैरे तर नाही फुटणार, बाकी दुसरीकडे फोडू नाही शकत ह्याला. तर चला मी याला पहिले फोडून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर इतकं पाणी निघालंय नारळामध्ये एक डब्बा, आणि इकडे ना हे असं नारळ निघालं. मला वाटलं ना हे की नारळ जे आहे ते मला काढायला थोडंसं जड जाईल, पण एकदम इझिली निघालं. म्हणजे असं जास्त वेळ नाही लागला, 2 मिनिटामध्ये हे जिकडे तिकडे झालं आणि पटकन फुटलं सुद्धा. एकदम असं चाकूने ओढलं की <laughs> एवढा सगळं असं खोबळा निघून आलाय. तर हा जो काही कचरा पडलाय ना याला अगोदर स्वच्छ धुवून घेते. कुठलीही गोष्ट पहिल्या वेळेस करता वेळी ना आपल्या मनात ना खूप असं धाकधूक चालू असतं, आपल्या हार्टबीट वाढलेले असतात, कुठेतरी भीतीसुद्धा असते की आपल्याला जमेल नाही जमेल. भले मग ते जेवणामध्ये असू द्या किंवा मग इतर कुठल्या गोष्टीमध्ये असू द्या, आपण जेव्हा पण एखाद्या गोष्टीमध्ये नवीन असतो तेव्हा आपल्याला भीती वाटतेच की समोर ते आपल्याला जमेल की नाही जमेल, आपण ती गोष्ट करू शकेल की नाही करू शकेल. अगदी आता ती फिलिंग ना माझ्यामध्ये आहे. आणि असं मला नाही वाटत की एकदम रॉकेट सायन्स आहे उकडीचे मोदक वगैरे बनवायचं, तरी पण ते असतं ना की नाही यार जमले नाही तर उगा पचका होईल, हे सर्व जे साहित्य आहे ते फेकून देण्यामध्ये जाईल आणि इतक्या दिवसापासून मोदक खाण्याची इच्छा आहे किंवा गणपती बाप्पांसाठी आपल्याला प्रसाद बनवायचा आहे, सो तो सुद्धा खराब होईल असं कुठेतरी वाटत होतं. त्यामुळे मग मनात थोडीशी भीती होती, पण तरी जे काही आहे ते स्टार्ट केलं. खोबरं मिक्सरला हे करून घेतलं, पूर्णपणे बारीक करून घेतलं आणि नारळ घेतलेलं जसं की तुम्ही बघितलंच. सो पूर्ण नारळ न घेता एकदम त्यातला थोडासा भाग जो आहे तो मिक्सरला फिरवून घेतला. गूळही बारीक करून घेतला. गूळ माझ्याकडे ना कंटिन्यू असतोच, कारण मला गुळाची चहा किंवा मग गुळाचे लाडू वगैरे मी सो करत असते आणि मला चहा खूप जास्त आवडते गुळाची. सो गूळ कंटिन्यू असतो. त्यामुळे मग म्हणजे गणपतीमध्ये जेव्हा पण मी मोदक बनवले ना तेव्हा मला फक्त नारळ आणावं लागलं, गूळ काय आणायची गरज नाही पडली. सो आता कढईमध्ये तूप घालून घेतलं थोडंसं, एकदम थोडं घातलं कारण नारळामध्ये ऑलरेडी आपल्याला मॉइश्चर मिळतं, त्यामुळे मग जास्त काही तूप नाही घातलं. तूप आणि गूळ, सॉरी नारळ आणि गूळ हे दोन्ही कढईमध्ये घालून छान असं परतून घेतलं. मी मागच्या व्लॉगमध्ये तळणीचे मोदक तुमच्यासोबत शेअर केले होते की मी तळणीचे मोदक कशा प्रकारे बनवते. सो त्या मोदकांसाठी मी जे सारण बनवलं होतं ना सेम अगदी तसंच सारण मी आजच्या मोदकांसाठी बनवते. काही वेगळं असं सारण बनवते हे नाही आहे, फक्त त्यावेळी मी सुकं खोबरं यूज केलं होतं आणि आता मी ओलं नारळ यूज करते. इकडे मी इलायची पावडरसुद्धा बारीक करून घेतली आणि ती पावडर मी आता याच्यामध्ये टाकून पुन्हा 2 मिनटं फ्राय करून गॅस बंद करून देणार आणि आपलं जे सारण आहे ती रेडी होऊन जातं. एकदम सोपं आहे सारण बनवायला. सारण बनवण्याचं मला काहीही वाटत नाही आहे किंवा मोदकाच्या ज्या पाकळ्या असतात त्याही बनवायचं एवढं काही वाटत नाही आहे, पण बघूत आता पुढे काय होईल काय नाही. तर इकडे मी खिशी जे आहे ते पीठ शिजवून घेण्यासाठी केलं. मला ऑलरेडी खिशी घेता येते, कारण सांड्याची आपण खिशी घेतो, अगदी सेम त्याच टाईपमध्ये आपल्याला ही खिशी घ्यायची. सो दूध, पाणी, तूप हे सर्व मीठ आणि टाकून पीठ टाकून छान खिशी करून घेतली आहे. इकडे सारणसुद्धा थंड करायला ठेवलं. म्हटलं जे पीठ आहे ते सॉफ्ट होईपर्यंत सारण थंड होऊन जाईल. एक एक स्टेप बघत होते यूट्यूबला आणि सेम त्यारीत्या <laughs> हे काय करत होते. इकडे ना ते तांब्या किंवा मग मॅशरने सुद्धा आपण हे पीठ मळून घेऊ शकत होतो असं त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं. सो मी ते केलं. नंतर ना पीठ थोडंसं कोमट झालं की मग हाताने करायला घेतलं. पूर्ण मळून घेत होते. एकदम जास्त चिटकत होता हाताला, तरी पण तूप लावून करायला घेतलं. मग आता पहिला जो मोदक होता तो करायची वेळ आली. इकडे अशा प्रकारे मी बनवत होते त्याची वाटी आणि ती मला अजिबात जमत नव्हती. मला समजत नव्हतं की पीठ बनवण्यामध्ये माझ्याकडनं मिस्टेक झाली आहे की हे कामच असं हार्ड आहे. इतका माझा मूड ऑफ होऊ लागला ना की असं वाटत होतं यार मी उगाच हे घाट घातलाय पूर्ण मोदकाचा, उकडीचे मोदक बनवण्याचा. त्यापेक्षा ना सरळ तळणीचे मोदक माझ्या आत्तापर्यंत करून झाले असते. कारण मी बरोबर 6 वाजेला हे मोदक करायला घेतले होते आणि मोदक करेपर्यंत ना मला 8 वाजले, म्हणजे यामध्येच माझा पूर्ण टाईम गेला. सो माझं डोकं पूर्ण हँग होऊ लागलं आणि तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे माझ्याकडनं हे होतं आहे. मी 2-3 वेळा त्याला मोडलं आणि मी ना इथे अजिबात व्हिडिओ कट केलेला नाही आहे, मी मुद्दाम ठेवलं, <laughs> म्हटलं तुम्हाला बघायला मिळेल की माझी काय फजिती झाली आहे. इथे पाकळ्या बनवायला घेतल्या तेव्हासुद्धा जमल्या नाही. नंतर ना मग माझ्याकडे साचा होता, म्हटलं आता ना साच्यामध्ये आपण बनवून बघूयात. मी मुद्दाम हा साचा घेऊन आले होते एक 4-5 दिवसापूर्वी, कारण मला उकडीचे मोदक बनवून बघायचे होते. म्हटलं नाहीच जमलं आपल्याला हाताने तर आपण साच्याने बनवूयात. तर साच्याचं सुद्धा सेम अगदी तसंच झालं, म्हणजे मोदक बनलेत बट ते कशा प्रकारे बनले ना ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि मला असं म्हणजे तेव्हा वाटत होतं की माझ्याकडनं म्हणजे पीठ व्यवस्थित नाही बनलं जे तांदळाचं आहे ते, त्याची खिशी घेण्यामध्ये किंवा मग ते मळण्यामध्ये कुठेतरी चुकलं असावं, बट तसं नाही आहे. जे मी तूप यूज केलं आहे ना ते तुपामुळे <laughs> सगळ्या गोष्टी घडल्यात. अगदी तुपाचं जास्त प्रमाण झाल्यामुळे कदाचित असू शकतं, कारण खूप असं एकदम चिकट चिकट झालेलं होतं ते पीठ, ते असं तेलकट. कारण मी म्हणजे व्हिडिओ जसं सांगितलं होतं सेम अगदी तसंच करत होते. बोटांना तूप लावून आपल्याला हे सर्व गोष्टी करायच्या तसं त्यांनी सांगितलं. सो मी तेच फॉलो करत होते आणि मला असं वाटलं की यार आता काय करावं. मला म्हणजे त्यावेळेस असं वाटत होतं की सगळ्या गोष्टींना तशाच ठेवून द्याव्यात आणि ना आता मोदकाचं नावच काढू नये, उकडीच्या मोदकाचं. <laughs> आणि इतका मूड ऑफ झाला होता माझा.
मी घरी एकटीच होती, त्यामुळे मग असं कुणाला सांगू पण शकत नव्हते, असं झालेलं. मग इथे ना अशा प्रकारे मी हे मोदकाचं ट्राय केलं, तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा मी हा साच्यामधनं मोदक बाहेर काढला ना, तेव्हा तो छान दिसत होता, अगदी व्यवस्थित. सो ते बघून ना थोडंसं बरं वाटलं. पण पुन्हा त्या मोदकाला व्यवस्थित असं बघितलं तेव्हा जाणून आलं की तो कुठे पातळ झालाय, कुठे जाड असं पीठ लागलं गेलंय माझ्याकडनं आणि ते मला नाही आवडलं एवढं व्यवस्थित. तरी पण मी ना त्या साच्यामध्ये 3 ते 4 मोदक बनवले. सो ते मला काही आवडले नाही. <laughs> जसे की तुम्ही बघू शकता, आता कुठेतरी सारण बाहेर निघालं वगैरे. साईडला जेवढं पीठ दिसतंय ताटामध्ये तेवढं पीठ माझ्याकडनं खराब झालं. मग मी पुन्हा यूट्यूबला दुसरा व्हिडिओ बघितला. सो त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की तुपाऐवजी ना पिठाचा यूज करा तुम्ही, तांदळाचं जे पीठ आहे कोरडं ते. सो मी पिठाचा यूज करायला घेतला तेव्हा एवढं छान जमायला लागलं ना मला की मला खूप आनंद झाला. मला असं वाटलं यार मस्तपैकी जमलं आता आपल्याला, आपल्याकडनं काही मोदकाचा पचका वगैरे झालेला नाही, आपण छान प्रकारे करू शकतो. आता बघू शकता इथे वाटीसुद्धा एकदम व्यवस्थित जमली आहे. ती जी वाटी आहे, म्हणजे जे मी पीठ घेतलंय ते अजिबात चिरत नाही आहे साईडनं. आणि पाकळ्यासुद्धा खूप छान जमायला लागल्या होत्या. जशा पहिल्या वेळेस मी बनवून बघितला त्याच्या पाकळ्या जमत नव्हत्या, त्याच्या पाकळ्यासुद्धा जमायला लागल्या. आणि तळणीच्या मोदकाला मी थोड्याफार पाकळ्या देत होते, त्यामुळे मग पाकळ्या बनवायची जी सवय होती ना ती होती थोडीफार. बट उकडीच्या मोदकाचं थोडंसं टेन्शन आलेलं आणि मध्ये खूप जास्त वाढलं. पण आता ते टेन्शन जे आहे ते नॉर्मल झालं, कारण मला जमायला लागलं. आता जेव्हा मी या पाकळ्या जोडेल तेव्हा हा मोदक कसा दिसेल हे बघायचं होतं फक्त, बाकी पूर्ण व्यवस्थित असं जमलेला मोदक. तर सारण मी असं भरभरून भरलेलं, कारण सारण मला माहिती होतं थोडंफार एक्स्ट्रा झालेलं, त्यामुळे मी काय केलं एकदम असं सारण मस्त भरलं जास्त, म्हटलं खायलाही टेस्टी लागेल आणि सारणही आपलं संपून जाईल. सो अशा प्रकारे मोदक जे आहे ते मी बनवत होते आणि फायनली माझा जो मोदक होता ना तो एकदम परफेक्ट बनला आणि मला खूप भारी वाटलं, मनाला शांतता भेटली. म्हटलं चला आपण शिकलो आता, म्हणजे असतं ना की आपण काहीतरी काम करतोय आणि ते काम आपल्याला जमलं की पुढच्या भले आपल्याला स्टेप जमो अथवा न जमो, पण त्याची पहिली पायरी जर आपण ओलांडली ना की आपल्याला वाटायला लागतं हां आपण आता परफेक्ट झालो आणि आपल्याला सगळ्या गोष्टी जमायला लागल्या. अगदी माझं तसं झालं, एकदम छान पहिला मोदक जमला. तर म्हटलं आता मला सगळे मोदक जमणार आणि मी खूप मस्तपैकी ट्राय करणार सगळे. पण थोडासा वेळ लागला मला, जमले मोदक असं नाही आहे जमले नाही, पण मला वेळ लागला, 2 तास माझे गेले ह्यामध्ये. प्रत्येक मोदक जो होता ना तर प्रत्येक मोदकाचे ज्या पाकळ्या होत्या त्या वेगवेगळ्या आल्या होत्या, तुम्हाला पुढे कळेलच, मी दाखवलेलंच आहे. असं क्वचित 1-2 मोदक असतील ज्याच्या पाकळ्या सेम दिसत होत्या, बाकी ना प्रत्येक मोदकाच्या पाकळ्या अशा वेगवेगळ्या आलेल्या. ते बघून मला स्वतःला हसायला आलं, म्हटलं यार मी काय करून बसलीये. पण असं ओळखायला नव्हतं येत, जर खूप जास्त असं लक्ष देऊन बघितलं ना तेव्हा त्या गोष्टी लक्षात येऊ लागल्या की याची पाकळी वेगळी, त्याची पाकळी वेगळी, असं होऊ लागलं.
सो मी इथे आता असं वाटत होतं की मी परफेक्ट झाली आहे. मला स्वतःवरती ना असं कॉन्फिडन्स वाटत होता की मी करू शकते. सो मी एकदम पटपट पटपट असं करायला घेतलं. कॅमेरा जो होता तो साईडला ठेवून दिला. <laughs> म्हटलं आता पटकन मी करून घेते. त्यातली त्यातनं मला एवढी खुशी होऊ लागली. मला असं वाटत होतं मी कुणाला तरी सांगावं की मला उकडीचे मोदक जमले, मला उकडीचे मोदक जमले. पण त्यावेळेस मी एवढी कामात होते ना की मी नाही सांगितलं कुणाला. आपला हा जो व्हिडिओ आहे ना तो अगोदरच यायला हवा होता, बट 2 दिवस म्हणजे काल गणपती बाप्पांचं विसर्जन होतं, सो काल तर मला टाईम नाही मिळाला आणि परवासुद्धा माझ्याकडनं व्हिडिओ एडिटिंग नाही झालं पूर्ण. त्यामुळे मग व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी थोडंसं लेट झालं आहे 2 दिवस. सो म्हटलं आता हरकत नाही, आज आपण व्हिडिओ पोस्ट करून टाकूयात. आणि काल पूर्ण विसर्जनाचा जो दिवस होता तो दिवस कामामध्येच गेला, त्यामुळे मग कालच्या दिवस मी काही लॉंग व्हिडिओ वगैरे शूट केला नाही आहे. दिवसभराचा एकदम शॉर्ट व्हिडिओ जो असतो आपला मिनी व्लॉग, तो शूट केला आहे आणि तो चॅनलवरती पोस्टसुद्धा झाला आहे. तो मी आज सकाळीच पोस्ट केला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल ना तर तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आमच्या बाप्पांचं विसर्जन कशा प्रकारे झालं आहे. सो तो व्हिडिओ नक्की बघा आणि जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल ना तर मला या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही तो व्हिडिओ बघितला आहे. आणि एक 3-4 दिवसापूर्वी ना मी यूट्यूबवरती पोस्ट टाकली होती की मी लाईव्ह यायचा विचार करते तर येऊ का. मला बऱ्याच जणांचे आन्सर होते की हो ये तू लाईव्ह, बट लाईव्ह येण्यासाठी ना मला <laughs> वेळ नाही मिळते. ॲक्च्युली मी ती पोस्ट केली, मी विचार पण केला होता, म्हटलं मी लगेच लाईव्ह जाईल दुसऱ्या दिवशी, जेव्हा ती पोस्ट टाकली त्याच्या दुसऱ्या दिवशी. पण हे असं गणपती घरी, त्यामुळे मग असं व्हायचं जेव्हा मला वेळ असायचा ना, जेव्हा मी फ्री असायचे तेव्हा ना आमच्या बाजूला आमच्या समोर जे गणपती बसलेले आहेत मंडळ, सो त्या मंडळांचं ना ते काय करायचे, डीजे लावून टाकायचे डायरेक्ट. मग सो तो सॉंगचा आवाज वगैरे त्या सगळ्या गोष्टी, मग मला काही लाईव्ह यायला जमत नव्हतं. आणि ज्यावेळेस मी म्हणजे कामात असायचे ना तेव्हा ते त्यांचे गाणे वगैरे जे होते ना ते बंद असायचे. सो मला चिडचिड व्हायची. म्हटलं आता ना हे एकदा गणपती बाप्पांचं जे विसर्जन वगैरे आहे त्या सगळ्या गोष्टी आटपल्या ना की मी एखाद दिवशी मस्तपैकी लाईव्ह येईल आणि लाईव्ह यायच्या अगोदर तुम्हाला सांगेल की मी या दिवशी इतक्या वाजता मी लाईव्ह येणार आहे, म्हणजे तुम्ही मला लाईव्हला जॉईन करू शकाल. तर इकडे मोदकसुद्धा बनवून झालेत पूर्ण. आता मी स्टीम करून सुद्धा घेतले मोदक आणि माझ्याकडे स्टीमर नव्हतं त्यामुळे मी इडली पात्रात स्टीम केलेत आणि एवढे छान दिसत होते ना की मला असं प्रेम होऊ लागलं होतं मोदकांवरती. आता ह्याची टेस्ट तर नाही माहिती आहे, जेव्हा बाप्पांना प्रसाद दाखवेल आणि विजय घरी येईल त्याच्यानंतरच मी मोदक टेस्ट करेल. आणि मी इकडे मसाले भातसुद्धा लावून दिलेला, कारण ऑलरेडी मला 8 वाजले होते सर्व करायला. म्हटलं आता काही कॅपॅसिटी नाही आहे एवढा वेळ उभा राहून स्वयंपाक करण्याची, त्यामुळे मसाले भात लावून टाकलं. इकडे मोदक छान असे दिसत होते. बाप्पांसाठी 11 मोदक काढून घेतले. टोटल 15 की 16 असे मोदक बनले होते. बाप्पांना मोदकाचा प्रसाद दाखवला, आरती करून घेतली आणि आरतीसाठी आज एकटीच होती कारण विजयला लेट होणार होतं. मग म्हटलं आता नको थांबूयात आपण, भरपूर लेट झालं. सो 8:15 वाजेला मी छान अशी आरती करून घेतली. मग विजय आला 9, 9:15 वाजेला. सो आम्ही जेवण करायला घेतलं आणि अशा प्रकारे आमचे गणपती बाप्पा होते.
तर जेवण करता करताना मोदक खायला घेतले. तर मला काय एवढं विशेष आवडले नाही उकडीचे मोदक, बट हां, विजयला आवडले मोदक. विजय म्हणे छान झाले, बट मला ना असं वाटतं की तळणीचे मोदक यापेक्षा ना बेस्ट लागतात. सो तुम्हाला हा माझा मोदकाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.